नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ कोणी नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काल संध्याकाळी मी माझ्या माझ्या कामात होते आणि माऊ पिल्लांना सोडून कधी बाहेर गेली ते माहीतच नाही. आम्हाला वाटलं पिल्लांजवळच बसेल आहे आणि पिल्लांना दूध पाजतीये म्हणून काही लक्षच दिलं नाही. ती केव्हा बाहेर गेली आणि काय गेली. तर गेल्यानंतर ती परत आलीच नाही रात्रभर. नाही तेव्हा खिडकीतून येते, म्याव म्याव करते, म्हणजे खिडकी उघडा म्हणते, पण त्या दिवशी ती रात्री आलीच नाही. मग रात्री आली नाही, लक्षच नाही, म्हणजे आमचं लक्षच नाही ती बाहेर गेली काय, त्याच्यामुळं आम्ही बी काही बघितलं नाही माऊ आली की नाही. तर मग सकाळी उठलो आम्ही, मग म्हटलं माऊ तर आलीच नाही आज, माऊ कुठं गेली? रात्री पण नव्हती वाटतं, खिडक्या लावेल सगळं लावेल, तर तर कुठं गेली पाहू? तर इकडं बघ तिकडं बघ सगळीकडं बघितलं आम्ही की माऊ कुठं आहे म्हणून. माऊ तर काही दिसली. मी शेतात बी पाहून आले, विहिरी पै पण पाहून आले की माऊ कुठं दिसत नाही. पण ती माऊ आहे ना लवणात पडेल होती. इथं आमच्या शेजारी शेताशेजारी ओढा आहे ना पाण्याचा, तर त्याच्यात पडेल होती ती. गवतात काही दिसलीच नाही तेव्हा मला. मी तर गारका मारून आले माऊ माऊ माऊ, पण तिच्या तोंडातून आवाजच निघत नव्हता. म्हणजे तिला अशी एकदम बेशुद्ध पडेल होती, फक्त तिचे डोळेच उघडे होते, नाहीतर एकदम याच्यावानी मरेलवाणी पडेल होते. तर मग मी जाऊन आले सकाळी, पण माऊ काही दिसलीच नाही. म्हटलं कुठं गेली आणि काय गेली, म्हटलं वाट बघूया. मग नंतर अजून गेले दुपारी, मग अजून म्हटलं गरका मारून यावा की कुठं आहे माऊ. मग अजून गेले आणि माऊ माऊ केलं आणि म्हटलं चला या ओढ्यात बघून घ्यावं म्हटलं की माऊ आहे की नाही. तर बघितलं, अचानक नजर गेली तर गवतात पडेल होती. मग म्हटलं माऊ माऊ कावर बसली आहे, पण तिला काही तिची हालचालच होईना, नुसती अशी बघत होती. म्हटलं माऊ काय अशी बसली बुवा, काय झालं हिला? तर माऊ मग काही झालं ना चाला ना. मग मी गेले आणि बघितलं, बापरे, म्हणजे माऊला आहे ना कुत्र्यांनी धरेल होतं. कुत्र्यांनी धरलं तिचे नेमकं आहे ना इथं कमरालाच दोघीकडून असे दात घालून दिले माऊच्या आमच्या. तर तिला चालताच येत नाही.
म्हणजे तिला हलता पण येत नाही, चालता येत नाही, उठता येत नाही, खात नाही आहे, पित नाही आहे तिला. मग तिला आम्ही ओढ्यातून काढलं आणि दवाखान्यात घेऊन गेलो. आणि दवाखान्यात नेल्यानंतर मग तिची साफसफाई केली डॉक्टरनी आणि ती थोडीशी आगाऊच आहे, चिडकी आहे. न ओळखीच्या माणसांवर ती चिडते, धावते. तर मग डॉक्टरांवर पण धावायची, पण डॉक्टरांना ते सवय असते, त्यांच्याकडे बहुतेक प्राणी येतात. मग त्यांनी दाबली, काही तोंडावर फडकं वगैरे टाकलं, मग तिला इंजेक्शन दिले, साफ केलं ते कुत्र्यांनी चावेल त्याच्यावर औषध वगैरे टाकले. मग तिला घरी आणलं. घरी आणल्यानंतर मग तिला औषध वगैरे दिले, पण ती ना अजिबात खात नाही, नाही पाणी पिते, नाही दूध पिते, नाही काही खाते, फक्त ती औषधावरच हे. आता तीन दिवस झाले तिला, तर काहीच खात पित नाही, पण थोडी थोडी सरकायला लागली आहे. तर थोडी थोडी सरकायला लागली आहे. आणि तिचे पिल्ले बिचारे, ती माऊ गेली तशी म्याव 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 करताय बिचारे, इकडं शोध तिकडं शोध. मम्मी आपण गेलं तरी ना ते आपल्या पायांना हे करतात की आमची मम्मी आली काय, चाफलतात. आणि दूध वगैरे दिले ना, आता त्यांना प्यायची तर सवय नाही, पण ताटली दूध दिलं ना तर ते सुरुवातीला मी पा सुरुवातीला मी पाजलं त्यांना इंजेक्शन आणि दूध, पण आता ते थोडंसं प्यायला लागले. मग त्यांना ताटलीत दूध ठेवलं का ते पिऊन घेतात. पण त्यांना त्यांच्या मम्मीची ओढ खूप लागली का त्यांना असं वाटतंय की आमची मम्मी केव्हा येईल आमच्याजवळ, आणि म्हणजे केव्हा आम्ही आमच्या मम्मीला मिठी मारू, आमच्या मम्मीचं दूध पिऊ, असं त्यांना वाटतंय. आणि खूप चिमुकले पिल्ले आमचे माऊचे. तर आता काय करणार, ना इलाजी, कारण की तिला कुत्रंच खूप चावलं आहे प्रमाणाच्या बाहेर. ते वगैरे पिऊ द्यावा नाही लागणार, का बरं की इन्फेक्शन जर झालं पिल्लांना, त्याच्यामुळं त्यांना आता वरचंच दूध पाजतोय. आता तिला बरं होता होता पंधरा दिवस लागतं का महिना लागतो काही सांगता येत नाही, कारण की तिची हालत खूपच नाजूक आहे. पण तिचा इलाज करतोय आणि तिचे आणि तिची सेवा पण आम्ही करतोय, औषध वगैरे तिला जबरदस्तीनं खाऊ घालण्याचा पण प्रयत्न करतोय, पण ती काही खात नाही. त्याच्यामुळं आता चालू आहे प्रयत्न. जेव्हापासून कुत्र्यांनी माऊन त्यांना पाहिलंय ना, चिनूला माऊला, तर ते कुत्रे आमच्या चाळीमध्ये असं खड्डं करून बसलेत, तिथं गोण्या वगैरे ठेवले ना त्याच्या खाली, तर तिथून निघायचं नावच नाही घेते. माणूस हाकलायला गेलं की तेवढ्यापुरता पळत जाते तिकडं, आणि माणूस इकडं आलं की लगेच अजून जाऊन बसतं. माऊ त्यांच्यावर खूप टोक धरून बसले, त्याच्यामुळं खूप लक्ष ठेवावं लागतं माऊवर.
चिनूवर. आणि हे असं घडून गेलं आहे. आता तर खूपच लक्ष ठेवावं लागतं आहे. धरले असं तर ती आहे आगाव. तिनं कुत्र्याच्या तोंडाला बोचकलं असेल किंवा चावलं असेल म्हणून कुत्र्याने सोडलं, नाहीतर तिला अजिबात सोडलं नसतं एखादी गरीब माऊ असती तर. तर तिचा आगाऊपणा तिला कामा आला. तिला म्हणजे असं भरपूर वेळेस दोन तीन वेळेस धरलं आहे तर ती त्यांच्या तोंडातून निघूनच आली. पण ह्या वेळेस कसं काय तिला पकडलं आम्हाला समजलं नाही. आता तर मोठी झाली आहे. पण तर आमच्या माऊला हे कुत्र्यांनी तिसऱ्यांदा पकडलं आहे, पण तीनदा पण ती वाचली. पण ह्यावेळेस खूपच, पहिले कसा थोडासा वरखरा ओरखडा, पण ह्यावेळेस खूपच जास्त कुत्र्यांनी धरली आहे. पण आता व्यवस्थित आहे. तर तिनं फक्त आता खाय प्यायला पाहिजे, दुसरं काही नाही. खाल्लं पिल्लं म्हणजे ती एकदम ठीक होऊन जाईल. तर हे बघा, आम्ही आमच्या माऊला कसं झाकून ठेवलं आहे. तर हे कॅरेट, एका कॅरेटमध्ये तिला बसता येत नव्हतं ना, मग दोन कॅरेट एकामेकाला जॉईंट करून घेतले. आणि हे बघा, तर हे बघा आमची माऊ नेमकी तिच्या पोटालाच धरलंय. माऊ, ए माऊ, माऊ, ए बाळा. तर तिच्या पोटाला आता मलम लावला आहे आम्ही, औषध वगैरे दिले ना, आता झोपली ती.